अरे कुठून? समूहदर्शक शब्द सांगणार का? फळांचा, फळांचा, फुलांचा, वेलींचा, पक्ष्यांचा, गुरवांची, हरणांचा, गुरांचा, करवंदाची, भाकरींची, रुपयांची, पुस्तकांचा, वह्यांचा, द्राक्षांचा, द्राक्षांचा घोस किंवा घड, विमानांचा, किल्ल्यांचा, गाईगुरांचे, फुलझाडांचा, केळ्यांचा डोंगर किंवा घड, आंब्यांच्या झाडाची, पालेभाज्यांची, पोत्यांची, नोटांची, साधूंचा, खेळाडूंचा, तारकांचा, धान्याची, नाण्यांची, नाण्यांची, चळत वस्तूंचा, मुंग्यांची, मुलांचा घोळका, माणसांचा, बांबूंचे बेट किंवा बन आणि वाद्यांचा, वाद्यांचा. याला काय म्हणायचं? समूहदर्शक शब्द. पाठ झाले का? असे शब्द मंथन, नवोदयच्या, मंथनच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये तुम्हाला येत राहतात. ओके, व्हेरी गुड, धन्यवाद. बसा.
धन्यवाद.